जय महाराष्ट्र मित्रांनो, राज्याच्या राजकारणातून आताची एक महत्त्वाची बातमी आलेली आहे. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी शिंदे गटाला आणि भाजपाला सर्वात मोठा धक्का दिलेला आहे. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाच्या अगोदरच भाजपाला आणि शिंदे गटाला मुंबईमध्ये झटके बसायला सुरुवात झालेली आहे आणि शिंदेंचा पहिलाच खासदार हा फुटलेला आहे आणि लवकरच मातोश्रीवर पक्षप्रवेश, मोठ्या दिमाखात पक्षप्रवेश सोहळा होणार आहे. नेमकं काय झालंय ते सविस्तर बघण्याअगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील. तर या महत्त्वाच्या बातमीस आपण सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ नक्की लाईक करा. तर या महत्त्वाच्या बातमीस आपण सुरुवात करणार आहोत. कालपासून ठाकरेंकडे इन्कमिंग सुरू झालेलं आहे. मुंबईमधील विधानसभा संघटक यांनी आपल्या हजारो कार्यकर्त्यांसहित महिला आघाडीसहित अनेक जणांचा पक्षप्रवेश झाला. तसेच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे विभाग अध्यक्ष यांचासुद्धा मातोश्रीवर पक्षप्रवेश झाला. आता तेच पुन्हा पक्षप्रवेश शिंदे गटातून उद्धव ठाकरे यांच्याकडे मोठ्या अग्रक्रमाने होत आहेत. गेल्या काही दिवसापासून इन्कमिंग आउटगोईंग आउटगोईंग जास्त ठाकरेंकडे असताना आता इन्कमिंग आल्याने उद्धव ठाकरे यांना दिलासा मिळत आहे आणि पुन्हा एकदा मुंबई महानगरपालिकेवर ठाकरेंचाच भगवा झेंडा फडकणार अशा चांगल्या बातम्या येत आहेत. त्यासोबतच राज ठाकरे हे सुद्धा पुन्हा उद्धव ठाकरे यांच्या टाळीला टाळी देऊन एकत्र लढून पुन्हा एकदा हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न पूर्ण करणार याकडे लक्ष लागलेलं आहे. आपण या महत्त्वाच्या बातमीपत्रास सुरुवात करूया. तर शिंदे गटाचे माजी खासदार गजानन कीर्तिकर यांनी आज एकनाथ शिंदे यांच्यावर टीका करत शिंदेंची शिवसेना ही भाजप प्रणित शिवसेना आहे असं सांगितलं आणि शिवसेना म्हणजेच उद्धव ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख राज ठाकरे यांनी एकत्र आले तर त्यांच्या मागे जनता जाईल असंही सांगितलं आणि एकनाथ शिंदे यांच्या मागे कोणी जाणार नाही. त्यामुळे एकनाथ शिंदे यांची शिवसेना ही भाजप प्रणित शिवसेना आहे. त्यामुळे दोन ठाकरे बंधू जर एकत्र आले तर त्यांची ताकद वाढेल आणि भाजपाला त्यांना धडा शिकवावा लागेल असंही कीर्तिकर यांनी सांगितल्याने एकच राजकीय खळबळ उडाली. कारण कीर्तिकर हे एकनाथ शिंदे यांच्या पक्षाचे महत्त्वाचे नेते आहेत. तसेच ते शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे नेते अमोल कीर्तिकर यांचे वडील आहेत. परंतु ते शिंदे गटात असून सुद्धा गजानन कीर्तिकर यांनी एकनाथ शिंदे यांच्यावर टीका करत त्यांची शिवसेना ही भाजप प्रणित असल्याचं सांगितल्याने एकच खळबळ उडाली आहे. त्यामुळे ते लवकरच पुन्हा एकदा उद्धव ठाकरे यांच्याकडे जाऊन पुन्हा एकदा मातोश्रीवर पक्षप्रवेश करणार आहेत आणि आता वयाची 81 ओलांडली, त्यामुळे आता शेवटी डाग गद्दारीचा नको असं म्हणत ते पुन्हा एकदा उद्धव ठाकरे यांच्याकडे जातील अशी आशा निर्माण झालेली आहे व हा पक्षप्रवेश सोहळा लवकरच मातोश्रीवर होणार आहे. त्यामुळे शिंदे गटाला हा मुंबईत सर्वात मोठा झटका बसू शकतो, कारण दक्षिण मुंबईत गजानन कीर्तिकर यांची चांगली ताकद आहे व त्यांचा जे जुना आणि जुने शिवसैनिक त्यांचं मार्गदर्शन हे ठाकरेंना महानगरपालिकेच्या वेळी चांगली त्याची मदत होईल असं दिसतं.
मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, शिंदेंना गजानन कीर्तिकर जर सोडून गेले तर तो मोठा झटका होऊ शकतो का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.